विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न चौथा प्रश्न, ज्याच्यामध्ये आपल्याला काही संख्या क्रमाने दिलेत एक, शून्य, तीन, दोन, पाच, सहा यांच्यामधील निश्चित क्रमबद्धता शोधून आपल्याला पुढच्या म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची आहे. चला शोधण्याचा प्रयत्न करूया. इथं निरीक्षण केलं, एक पासून लहान झाले, परत मोठं झाले, परत लहान झाले, परत मोठे झाले, लहान मोठी लहान मोठी या क्रमाने संख्या आल्या असतील तर अशा ठिकाणी सम ठिकाणी आलेल्या संख्या आणि विषम ठिकाणी आलेल्या संख्या यांच्या दोन वेगवेगळ्या साखळ्या असतात. आपण त्या दोन वेगवेगळ्या साखळ्या आधी लाईन आउट करून घेऊया. इथं एक, तीन, पाच आणि प्रश्नचिन्हाची जागची संख्या म्हणजे एक, तीन, पाच आणि प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या यांची एक साखळी आहे आणि दुसरी साखळी आपल्याला शून्य, दोन, सहा यांची आहे. शून्य, दोन, सहा. आपल्याला प्रश्न ह्या साखळीच्या संदर्भात आहे. या साखळी जर विचार केला तर दोनची वाढ आहे, चारची वाढ आहे, म्हणजे ही वाढत चाललेली आहे. इथं पण बघा दोनची वाढ आहे, दोनची वाढ आहे, म्हणजे पुढची सुद्धा वाढ दोनचीच असणार आहे आणि अशा पद्धतीने उत्तर सात येईल. काही वेळेस आपल्याला प्रश्न असा विचारला असतो तर सात आहे, दोन वेळा प्रश्नचिन्ह दिले असते, म्हणजे पुढची संख्या सुद्धा कुठली येईल. म्हणजे इथली वाढ आपली दोनची होती, इथली वाढ चारची होती. आता पुढची वाढ एक तर सहाची असेल किंवा याची दुप्पट धरून आठची वाढ असेल, सहाची वाढ असेल आणि सहाची वाढ असेल तर आपला पर्याय बारा दिला असेल. हे अधिकची माहिती सांगतो तुम्हाला, जर दोन प्रश्नचिन्हाचा प्रश्न असेल तर किंवा चौदा यापैकी तिथं पर्याय येणार आहे. दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ जर घेतलं तर पुढची संख्या म्हणजे कुठाच्या पुढची, सातच्या पुढची संख्या चौदा असेल किंवा दोन, चार, सहा या पद्धतीने घेतलं तर पुढची संख्या बारा असेल.